उपवासाची साबुदाणा बॉल खीर. उपवासाची साबुदाणा खीर ही रेसिपी शेअर करणार आहे. अगदी दिसायलाही खूप सुंदर दिसतीये आणि चवीलाही छान असणार आहे. नेहमीप्रमाणे साबुदाण्याची खीर खाल्ल्यापेक्षा हे जरा वेगळी हटके जरा बनवलेली साबुदाणा बॉल खीर आहे. मी आज तुम्हाला उपवासाची साबुदाणा बॉल ही खीरची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग KUNIKA'S KITCHENमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाणा बॉल्स खीर हा पदार्थ. मी आज तुम्हाला साबुदाणा बॉल खीर करून दाखवणार आहे. अंगुरी रबडी असते, रसमलाई असतं, तसं मी साबुदाणा आहे याचे बॉल्स करणार आहे आणि त्याची मी खीर करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला आहे आणि तो मी घेतला. इथे एक वाटी साबुदाणा घ्यायचा, साखर घ्यायची आहे पाऊण वाटी, दूध घ्यायचं आहे, तूप घ्यायचं आहे आणि हे जे आहे हे काजू, दोन काजू आहे, दोन बदाम आहे आणि वेलची आहे, ती जरा वाटून घेतली आहे. काजू आहे, बदाम आहे आणि मिल्क पावडर आहे. चला तर मग KUNIKA'S KITCHENमध्ये चला तर आता ही रेसिपी कशी करायची आहे ती मी तुम्हाला KUNIKA'S KITCHENमध्ये रेसिपी बनवून तुम्हाला शेअर करते आहे. चला आता आपण बनवूया साबुदाणा बॉल उपवासाची खीर. सगळ्यात आधी साबुदाणा आहे हा हा या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मिल्क पावडर घ्यायची आहे, थोडी साखर टाकायची आहे, तीन चमचे मी यात साखर टाकली आहे आणि आता हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू आणि बदामाची काप करायची. आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेते. साबुदाणा, मिल्क पावडर, साखर यात पाणी टाकायचं नाही आहे, तसंच आपण हे मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेते. साबुदाणा, मिल्क पावडर, साखर मी मिक्सरमधनं काढून घेतली आहे. जास्त बारीक केलेली नाही आहे, थोडी जाडसर आहे आणि त्याच्यात पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. आता मी हे यात काढून घेणार आहे. हाताला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे आपल्या हाताला चिकटत नाही, कारण आपल्याला याचे बॉल्स करायचे आणि जेव्हा आपण याचे बॉल्स करणार ना तेव्हा ते आपल्या हाताला चिकटणार नाही आणि बॉल्स पण व्यवस्थित होतील. आणि हे छान मिक्स करायचं आहे. वाटतंय आपल्या हाताला चिकटतंय, परत पुन्हा तुपाचा हात लावायचा याला आणि हे छान मिक्स करायचं. साखर, मिल्क पावडर आहे ती छान मिक्स झाली पाहिजे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला चिटकत असेल तुपाचा हात लावायचा आहे.
आणि जेव्हा याचे बॉल्स करणार आहे ना तेव्हा पण असं तुपाचे हात करून घ्यायचे आणि मग बॉल्स करायचे आपल्याला. आता मी याचे बॉल्स करायला घेणार आहे. हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि मग याचे बॉल्स करायचे, कारण साबुदाणा आहे ना तो चिटकेल हाताला आणि बॉल्स पण होणार नाहीत. मग तुम्हाला ज्या साईजमध्ये करायचे असतील, लहान मोठी, त्या साईजमध्ये करायचे. असे बॉल्स करायचे. जरा वेगळ्या पद्धतीची ही साबुदाणा खीर आहे. यात आपण गूळ पण टाकू शकलो असतो, पण गुळाने एक गुळाचा रंग सोडतो, त्याच्यामुळे मी काय केलंय, गूळ न वापरता साखर वापरली. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गूळ पण वापरू शकता. अगदी छोटी पण बॉल्स करू नका. वाटत नाहीये की साबुदाण्याचं आहे म्हणून, असं वाटतं की खवा आहे.
अशा पद्धतीने मी सगळे बॉल्स करून घेणार याचे. त्यानंतर मग मी खीर कशी करायची ते तुम्हाला शेअर करेल. सगळे बॉल्स मी करून घेतलेले आहेत. आता याची मी तुम्हाला खीर कशी करायची आहे ती मी शेअर करते. मी आता खीर बनवते आहे. यात तूप तूप टाकलं आहे. तुपामध्ये फ्राय केलेत ना काजू आणि बदाम का त्याची टेस्ट खूप छान होते. कच्चे टाकल्यापेक्षा तुपामध्ये फ्राय करायचे काजू बदाम. अशी फ्राय करून घ्यायची आहे काजू. तुपामध्ये बदाम टाकते. झाली आहे.
मी ते काढून घेतली घेतल्या. आता मी यात पुन्हा तूप टाकणार आहे. त्यानंतर मलाई आणि दूध आहे, याला उकळी येऊ देणार आहे. दुधाला उकळी येते आहे. दुधामध्ये साखर टाकणार आहे. यामध्ये मी चार चमचे साखर टाकली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही टाका, पण मी याच्यात चार चमचे साखर टाकली. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर जेवढी आवड असेल साखर खाण्याची, खरं तर साखर खायला नाही पाहिजे जास्त, ज्याला त्याला आवडत असेल जास्त अति गोड. मी चार चमचे टाकली, कारण आपण ही जी बॉल्स बनवली होती ना त्यामध्ये आपण दूध पावडर टाकली आणि दूध पावडर ही गोड असते, त्यातही साखर असते. दूध पावडर आणि मी याच्यात पुन्हा साखर पण टाकली आहे, म्हणून मग मी इकडे चार चमचे साखर टाकली आहे. तुम्हाला हवी ते त्यानुसार तुम्ही साखर टाका, पण साखर खाऊच नका जास्त. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. अति गोड खाल्ल्याने ना शुगर होते, त्यामुळे अति गोड खायचंच नाही. आणि मग डॉक्टर काय सांगतो, गोड अजिबात चालत नाही, तुमचं शुगर एवढा झाला आहे, एवढा वाढला आहे, कंट्रोलमध्ये ठेवायचे गोड खाणं. दूध उकळलंय, आता यामध्ये मी बॉल्स टाकणार आहे. गॅस कमी ठेवायचा. सगळे साबुदाण्याचे बॉल्स मी याच्यात सोडले. आणि हे कमी गॅसवर छान पंधरा मिनटं होऊन द्यायची आहे. आणि साबुदाणा बॉल्स शिजली हे कशावरनं कळेल, ज्यावेळेला ही वरती येतील, कारण आता ही खाली आहेत आणि ज्यावेळेला शिजतील ती हे आपोआप वरती येतात. वरती आले तर समजायचे आपले साबुदाण्याचे बॉल्स शिजून गेले. गॅस कमीच आहे, कमी गॅसवर, आणि इथेच उभं राहायचं, कुठे जायचं नाही. त्याला अधनंमधनं सारखं त्याला खालीवर करायचं याला. असं नाही तर याला गॅसवर ठेवलं आणि दुसऱ्या कामाला लागले, अजिबात करायचं नाही. पूर्णपणे लक्ष याच्याकडेच लक्ष द्यायचं. आता गॅस कमी आहे, जरा मीडियम करायचा. पुन्हा एक दोन तीन मिनिटांनी पुन्हा कमी करायचा. साबुदाणा बॉल्स वरती आले.
आपोआप वरती आले शिजून ती शिजली आहे, ती वरती यायला लागली आहे साबुदाणा बॉल्स. यामध्ये मी आता काजू, बदाम आणि ही वेलची पूड आहे. वेलची पूड ही कधी पण नंतरून टाकायची, शिजताना टाकायची नाही, त्याचा नाहीतर स्मेल आहे तो उडून जातो, म्हणून कधी पण वेलची ही शेवटी टाकायची. हे बॉल्स सगळे वरती आले आहेत बघा, साबुदाणा बॉल्स, आणि शिजले पण आहेत. रसमलाई वाटतीये ना, रसमलाई, अंगुरी मलाई. मला तर हा आहे ना <laughs> रसगुल्ला वाटतोय. याला पुन्हा एक पाच मिनटं होऊन द्यायचे. कमी गॅस आहे, गॅस कमीच ठेवायचा. यात गूळ जर टाकला असता ना तर गुळाचा एक रंग त्याला आला असता, त्याच्यामुळे मी याच्यात गूळ टाकलेला नाही.
छान साबुदाणा बॉल शिजून आलेले आहेत. साबुदाणा बॉल खीर तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. साबुदाणा बॉल खीर तयार. उपवासाची साबुदाणा बॉल्स खीर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. साबुदाणा खीर आहे पण जरा वेगळ्या पद्धतीने, जरा हटके बनवलेली आहे. दिसायलाही छान दिसतीये आणि टेस्टलाही छान आहे. KUNIKA'S KITCHENला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. उपवासाची साबुदाणा बॉल खीर खूप छान झालेली आहे. टेस्ट पण खूप छान लागते त्याची. हे जे बॉल्स आहे ना साबुदाण्याचे बनवून आपण त्यात सोडले, खूप छान लागत आहे.
माझी ही रेसिपी जर आवडली असेल ना तर नक्की एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. एकदा नक्की करून बघा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल ना तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. KUNIKA'S KITCHEN.